संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या दसरा मेळाव्याची जोरदार तयारी नारायणगडावर सुरू झाली आहे.
विविध गावचे बांधव आहेत आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे नारळ फोडून या कार्याची सुरुवात झालेली आहे. नारळाचं नारळ फुटलेलं आहे आणि आता या कामांना वेग येणार आहे. गावोगावचे लोक या ठिकाणी येणार आहेत आणि अतिशय जय्यत अशा प्रकारची तयारी आता नारायणगडावरच्या दसरा मेळा जातो. कधी नगद नारायण महाराजांचे आशीर्वाद, बाबांचे आशीर्वादाला सुद्धा आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. स्वतः या ठिकाणी गंगाधर नाना काळकुटे पाटील आता या ठिकाणी गवत या ठिकाणी काढायला सुरुवात केलेली आहे. नानांनी सुद्धा साफसफाईला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं गेल्या वर्षी सुद्धा गेल्या वर्षी नाना एक आठवण आहे की पलीकडे आपण साफसफाई करत होतो आणि तिथे या ठिकाणी सर्प निघाला होता, पण बाबांनी सांगितलं होतं आपण त्याच्या जागेवर त्या ठिकाणी अतिक्रमण करतोय, त्यामुळे तो त्याचं दर्शन घडवणारच. त्यामुळे सगळ्या बांधवांना विनंती आहे, कार्य करताना सुद्धा आपण सगळ्यांनी बारकाईने लक्ष देऊन या ठिकाणी हे कार्य करावं, कारण या ठिकाणी आलेल्या बांधवांची, राज्यातल्या बांधवांची म्हणून गुरुमाऊलींचे फक्त आशीर्वाद लागतात आणि ते आशीर्वाद सगळ्यांच्या वरती आहेत. ही सावली आहे, हे इतकं बारीक सारीक मार्गदर्शन पूजनीय बाबांचं असतं. स्वतः ते जेव्हा या ठिकाणी मैदानात उतरतात तेव्हा या सगळ्या भाविक भक्तांना एक प्रेरणा येते. आणि जरी महाराष्ट्रात पावसाचा पूर असला तरी आता इथे गडावरती भक्तीचा महापूर आलाय आणि त्यासाठी ही स्वच्छता रूपी भक्ती हे सगळे बांधव करतायत आणि आलेल्या राज्यातल्या बांधवांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठीचे हे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. तर बांधवांनो, नारायणगडावरचं हे कार्य तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पुढे पाठवायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.
होणार आहे. मनोज दादांनी सांगितलंय सगळं मुंबईला लोक आले होते, आता सगळे खूप दोन वर्ष धावपळ झाली, त्यामुळे साध्या जसा होईल तसा करा असं म्हणूया, पण आपलं कर्तव्य
तुम्ही गेल्या वर्षी तुम्ही
इथं
ही घेऊ ना, हे बाबा समोर समोर खूप मोठा विचार आपण या ठिकाणी
ही काढ इकडं हो.
दोन ते तीन तास आपण स्वतः श्रमदान करणार आहोत. प्रत्येकाने श्रमदान करायचे.
आणि आम्ही सगळ्या गडाच्या परिसरातील भाविक भक्तांना आवाहन करीत आहोत की आपण सुद्धा त्या ठिकाणी श्रमदान केलं पाहिजे आणि चांगल्या कार्यामध्ये या ठिकाणी नेहमी या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे. तर मित्रांनो, स्वच्छतेच्या कार्यासाठी खरं म्हणजे महाराष्ट्रात आज कोण कशासाठी काय हातात घ्या म्हणतंय, पण आम्ही मात्र एक चांगला संदेश संत गाडगे बाबांनी जो दिला होता की स्वच्छतेच्या कार्यासाठी आम्ही हे विळा वगैरे हातामध्ये घेतलंय आणि हे काम या ठिकाणी.
आणि प्रत्येकाने रोज इथून पुढच्या दोन तीन दिवस थोडंसं प्रत्येकाने श्रमदान करावं ही पण आपल्या माध्यमातून विनंती आहे. कशी सर सगळ्या महाराष्ट्रातल्या बांधव आणखीन एकदा सांगा ना, काय म्हणले तुम्ही, काय आव्हान केलं युवकांना?
तर मित्रांनो, काय असतं, हे गवत आहे, इथे बाकीच्या बांधवांना या ठिकाणी काय त्रास होऊ नये.
महाराष्ट्रात आम्ही सुद्धा रोज इथं एक दोन तास श्रमदान करणार आहोत. प्रत्येकाने दिवसभर पुढचे सगळे दिवस.